मित्रांनो, जीवन म्हणजे काय? जगण्याचा अर्थ नीट समजावून घेण्यासाठी तुम्ही तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक रुग्णालय, दोन तुरुंग, तीन स्मशानभूमी. रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्याइतके या जगात सुंदर काहीच नाही. तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात येईल. स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथे चालत आलेलो असतो आणि उद्या कुणीतरी आपल्याला खांद्यावरून घेऊन येणार असते. एक कटू सत्य, आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच नेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्रपणे जगा, विनम्रपणे वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्याच्याकडे आभार व्यक्त करा. धन्यवाद मित्रांनो.